संजय दगडू खोतकर हे नामदेव खोतकर हे रमेश बाबुराव खोतकर हे नानासाहेब यशवंत खोतकर आणि हे त्यांचे मुलगा अण्णासाहेब नामदेव खोतकर हे चार फुट आहेत हे चार फुट आहेत या चार जणांच्या इथं आज तुम्ही पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि तुमच्यावर काय अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितलं अन्याय तुमचं काय काय प्रकरण आहे संपूर्ण आता आमचा जो अन्याय असा झालेला आहे की जे या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक धडधाडके लोक आहेत पैशावाले आणि आम्ही आतापर्यंत कंप्लेंट केला पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर नाही दुसरी गोष्ट आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला हा फेर हा एकोणीसशे सदुसष्ट याच्यावर रेस्ट्री नंबर नाही आणि रेस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही आणि हा फेर बनला याला या दिवसच नव्हता कारण की याच्यावर तारीखच नाही दुसरी गोष्ट खरेदी विक्री केलेली कलेक्टरचा स्टे लागलेला या लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्याच्या नंतर आम्हाला आम्हालाही करतात आणि इथे येऊ नवीस एकोणावीस एक्कर एकोणास गुंटे आहे ही एकोणावीस एक्कोणास गुंट्याचा सात बारा हे चार आजोबाचे नाव आहे आमचे हे नामदेव तुकाराम आज जिवंत आहे जमीनचा प्रकार कोणता गाव कामगार मार आढोळा किदमती इनाम गावी जमीन आहे सेवा केल्याबद्दल आम्हाला इनाम भेटलेला आहे एकोणीसशे ला, ला। आणि ही केस एकोणीसशे सत्याहत्तर पासून चालू आहे आमची केस त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हातारे आता फक्त आज एक जिवंत आहे सात बाऱ्यावर भेटले भेटले नाही चालू आहे आमची कलेक्टर लावल्यानंतर त्याचा उल्लंघन करते लोक कलेक्टर त्याला मान्यतच नाही मग गरीब लोक कुठे जायचे कोणाकडे जायचं आणि दुसरी गोष्ट आता हे जे लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे का यांना उडून टाकलेला आहे यांना कोर्टानं उडून टाकलेलं आहे तरी सुद्धा आम्हाला येऊन दादागिरी करतात जनतेची नाव कमी केलेली तुम्ही हा अर्ज लँड रेकॉर्ड तर का नाही दिला लँड रेकॉर्ड तर आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना तिथं यांना नोटीसा पाठवला जाहीर पर्यटन दिला सगळं काही केलं आम्ही ना तिथं दोन चार जण तर तारखेला येणार पण नाही जाहीर जाहीर जाहीरपर नोटिसा दिल्या आले नाही कशाला काय आहे त्यांच्याकडे तिसऱ्या माणसाकडून घेतलेली रजिस्ट्री त्यांच्याकडे मूळ मालकाची दाखवा ना मूळ मालकाची रजिस्ट्री दाखवता आम्ही हे सोडून देऊ जे बी लिखापडी असू मालकाची पुढची दिशा काय आमची पुढची दिशा हेच आहे की आमची निर्णय लागू पर्यंत कोणी पण पाय ठेवायचा नाही आम्ही हरलो तुम्ही घ्यायचं तुम्ही हरले आम्हाला सोडून द्यायचं आता हे तुम्ही म्हणता की सर्व हॉटेल लोकांचं पूर्ण मोठ्याच आता खालच्या लोकांवर वरचे वर लोक आम्हाला दबाव घालतात अर्ज वर्ज केला ना पण काही ऍक्शनच नाही घेत पोलीस आले पण भेटलो आता भेटायचंच आहे ना दिला मी अर्ज लिहिलेला आहे हा त्याला पण दिला ना त्यांची बी कॉपी देतो तुम्हाला दोन मिनिट दाखवतो तुम्ही तिथूनच दाखवा तिथूनच दाखवा पोलीस आयुक्त आता गरीब माणसाने कोणाकडे न्याय मागायचा बोला सर आता, काई काई आता हे आता कोणत्या किती दिवस राहणार आहे मला सांगा डोळ्यासमोर काही काही ना व्हायला पाहिजे नाही जर आमचा इथं जी उदारनिर्वाह चालतो ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं आणि कोणाकडे जात मागायची आम्हाला फक्त एवढंच आहे सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची विनंती आणि एक महानगरपालिकेला कळू तुम्ही का या सर्वे नंबर एकशे आठ एकशे तेहतीस गट नंबर एकशे चौतीस एकशे पस्तीस एकशे छत्तीस एक मध्ये कोणताही परमिशन देऊ नये हे मला मान हे बोलणार त्यांना महानगरपालिकेला केले लिहून ठेवलेला द्यायचे फक्त काही काही लोक काही बांधकाम करत आहेत नाही बांधकाम चालू आहे ना तिकडे तुम्हाला आम्ही बंद केलेले आम्ही बंद करून टाकलं त्याचा उल्लंघन नाही हो म्हणून पोलिसांनी काही मदत केली काहीच नाही केली काहीच नाही केली काहीच केली नाही काय येत नाही आणि आम्ही कुठपर्यंत पुरणार यांना पैशावाले असलेच्या नंतर आमचे मग रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो तर पैशावाल्याबरोबर आम्ही काय झगडणार आहे का मला सांगा ना आमचा निर्णय फक्त एवढंच करावा का आमचा निर्णय आमचा हिताचा द्यावा बस एवढंच आमचं सांग नाही राज्य सरकारला बस एवढीच मेहरबानी होईल कायद्याने चालू आहे कायदा करू लागतो आम्हाला एक शेवटी पर्याय राहील आम्ही कलेक्टर आणि आम्ही दन करून टाकू आमच्या केसाला धक्का लागला याची जिम्मेदारी हेच लागणार जे बी बसलेली गेले ते लक्ष देतच नाही ना किती अर्ज करा काही करा तरी येत नाही बोलत नाही तुमचं काय आहे काय नाही हा कशाबद्दल मग आमचं सगळे कागदपत्र आमचे स्वतःजवळ ते सांगते आता ते चालू सातबारीवर नाव आहे अहो चालू सातबारीवर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो घेतली सातबारीवर नाव आहे तर आमचं आम्हाला त्या चालू सातबा घेणं काय घेतली कोणा कोण तुम्ही जमीन विकलेलीच नाहीये आम्हाला तुम्ही एक काम करा आमच्या नावाने आमच्या वडील जो पार्ली जे आहे तुम्हाला घेतलेली आहे म्हणतात ना मग ते दाखवा ना ही रस्ती आलेली बाबा ही जमीन हे जमीन आहे तिचं परमिशन काढलं हिचं परमिशन काढल्या तिथे भरणार पावती आहे तिच्या अगोदर इशार पावती करावं लागते हे सगळं दाखवा आम्ही सोडून देतो अलॉटमेंट लेटर आहे हे आमच्या नावावर झालेलं अलाउट झाले जमीन हे आमच्या प्रॉपर्टीवर आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखी कोणाच्या नाव काय काय यांच्या आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो प्रफुल्ल पटेल जैन ब्रह्माच्या आणि त्याची बायकू वर्षा जैन आणि इकडे हा सरजाराव राह असं संजयराव मुजांग मुंबईचा आहे ठाणे आणि हे दोघ आहे जैन मागा एससी दलित मार म्हणूनच आम्हाला इनाम भेटलेली आहे जमीन हे म्हातारा यांना काम केले ना फाडी त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन आणि ती त्याच्यामध्ये लोकाचे डोळे पैसे आले धनधान केले हे हॉटेल फॉरिस्टर आहे स्टार हॉटेल ही मेडॉस हॉटेल म्हणून हॉटेल गट नंबर एक छत्तीस मध्ये बांधलेली सर्वे नंबर एकशे आठ मध्ये नोटीस पोहचलेली पेपर मध्ये दिलेलं आहे हे तिथे एकही तारखेला हजर झालेलं नाही एकशे पस्तीस हा हे दोन्ही पण आहे दोन्ही दोन्ही एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये पूर्ण पट्टा आहे आणि मेडॉस हॉटेल आहे आणि याच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन आहे ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची अंजली मॅडम म्हणून आहे त्यांच्या नावा ही मेडॉस हॉलिडे तर यांच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन ही कोणाकोण घेतली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल तर ती दाखवायची बारा एकर यांच्याकडे आणि इकडे बाजूला एकशे पस्तीस मध्ये हे डुप्लिकेट डुप्लिकेट फेरवर डुप्लिकेट फेरवर त्यांना बारा एकर जमीन घेतली आणि मॅडम साठेल तर तिथं महानगरपालिकेला एकही पुरावा नाही त्यांचा बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे पैसे देऊन परवानगी घेतली काही नाही केलं पण मेन मूळ परवानगीच नाही त्यांची आढोळ्याची पैसे देऊन ते काम चालू केले त्यांना मनपाला केलं आम्ही वर आणि वर्ग दोनच्या जमिनीला परवानगी पाहिजे मूळ पूर्ण परवानगीच नाही याला मेन गोष्ट तर हीच आहे पूर्ण परवानगी दाखवा आमच्या लोकांनी विकली असेल त्याची रजिस्ट्री दाखवा खरेदी खात दाखवा तर आम्ही सोडून देऊ कुठल्याही आमच्या जमिनीवर टोटल अत्याचारच करण्यात आला